महाविकास आघाडीला राज ठाकरेंची साथ हवी आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण काँग्रेसला मनसेचा साथ हवाय का? मातोश्रीवरील महाविकास आघाडीची मनसे चर्चा झाली. Raj Thackeray महाविकास आघाडीत जाण्याचीही शक्यता आणि चर्चा सुरू झाली आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युतीबाबत महाराष्ट्राला उत्सुकता असतानाच राज ठाकरेंना महाविकास आघाडीत घेण्याबाबत चर्चा सुरू झाल्या. सोमवारी उद्धव ठाकरे आणि congress नेत्यांच्यात बैठी भेटीत राज ठाकरेंच्या संभाव्य Mahavikas Aghadi समावेशाबाबत चर्चा झाली आहे. त्यामुळे येत्या काळात Raj Thackeray विरोधकांच्या आघाडीत सामील होतील का याची उत्सुकता निर्माण झालेली आहे.
महाविकास आघाडीला हवी राज ठाकरेंची साथ, काँग्रेसला हवा मनसेचा हात. मातोश्रीवरील महाविकास आघाडीची मनसे चर्चा. महाराष्ट्रातील दिग्गज congress नेत्यांनी सोमवारी मातोश्री गाठत उद्धव ठाकरेंशी चर्चा केली. चर्चेचा विषय विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदाचा असला तरी चर्चा मात्र वेगळीच झाल्याचं सांगण्यात येत आहे. चर्चेत अनेक राजकीय विषय आले, पण मनसेची चर्चा केंद्रस्थानी राहिल्याचं सांगण्यात येत आहे. congress नेते आणि उद्धव ठाकरे यांच्यात राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीच्या समावेशाची चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंची युती झाल्यास ते महाविकास आघाडीचे घटक पक्ष होतील का? महाविकास आघाडीत Raj Thackeray सामील झाल्यास त्यांचं आघाडीतील स्थान काय असेल? जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरेल? या वेगवेगळ्या पैलूंवर चर्चा झाल्याचं महाविकास आघाडीतील सूत्रांनी सांगितलं. चर्चेत सहभागी असलेल्या विजय वडेट्टीवारांनी राज ठाकरेंबाबत झालेल्या चर्चेला दुजोरा दिलाय. मात्र काँग्रेसचे सगळे निर्णय दिल्लीत होतात हे सांगून त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली आहे.
उद्धव ठाकरेंनी अनेकदा भाषणं असतील किंवा पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलेलं आहे की Raj Thackeray आणि मी एकत्र निवडणुका लढतो आहोत. आज त्या बाबतीतली तुम्हाला काही स्पष्टता दिली का या चर्चेमध्ये?
मी त्या संदर्भातच बोललो, परत पुन्हा रिपीट करतो आहे. ती जी चर्चा झाली त्या संदर्भात दिल्लीशी आम्ही बोलू. दिल्ली आमचे हायकमांड आहेत. हायकमांडच्या चर्चेनंतर तुम्हाला आम्ही सगळी सविस्तर माहिती देऊ. थोडासा तुम्ही जरा पेशन्स ठेवावं असं आमचं मत आहे.
पेशंट ठेव.
congress नेते आणि उद्धव ठाकरेंमध्ये मातोश्रीवर झालेल्या चर्चा मनसे नेत्यांच्या गावीही नाही आहेत. मनसेला महाविकास आघाडीत घ्यायचं असेल तर त्याची चर्चा मातोश्रीवर होणं मनसेला अपेक्षित नाहीये. राज ठाकरेंच्या समावेशावर उद्धव ठाकरेंशी चर्चा करण्यापेक्षा त्या थेट चर्चा कराव्यात असं सूचक वक्तव्य मनसेकडून करण्यात आलंय.
शिवाय महाविकास आघाडीत राज ठाकरेंच्या समावेशाची काही चर्चा असेल तर त्या संदर्भात काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यांनी राज ठाकरेंशी संपर्क साधला नसल्याचंही मनसेकडून सांगण्यात आलंय.
मला असं वाटतं मनसे महाविकास आघाडीत सामील होणार की नाही याची चर्चा थर्ड पार्टीने करून उपयोग नाही ना, याची चर्चा मनसेबरोबर झाली पाहिजे. आणि आमच्या पक्षामध्ये सर्व निर्णय हे सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतात. आम्ही महाविकास आघाडीत स्थाप जाणार का, आम्ही शिवसेनेबरोबर जाणार का, आम्ही अजून कुठल्या पक्षाबरोबर जाणार की आम्ही स्वतंत्रपणे लढणार, ह्याचा सर्वस्वी निर्णय हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे करतात आणि तेच याच्या संदर्भातला निर्णय करतील. माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे अजूनपर्यंत काही काँग्रेसच्या नेत्यांशी सन्मान्य राजसाहेबांचं काहीही बोलणं झालेलं नाही आणि कुठलाही निर्णय घ्यायचा झाला तर त्या संदर्भातला निर्णय हा सर्वस्वी राजसाहेब ठाकरे घेतील, बाकी कोणी त्याच्यामध्ये बोलायची गरजच नाही आहे.
uddhav thackeray आणि राज ठाकरेंच्या युतीचं अजून काहीच ठरलेलं नाहीये. किंबहुना उद्धव ठाकरेंची युतीबाबत जास्त चर्चा झालेली राज ठाकरेंनाही आवडलेलं नव्हतं. congress नेत्यांनी राज ठाकरेंना थेट महाविकास आघाडीमध्ये घेण्याबाबत चर्चा करावी हे थोडं अतर्क्य वाटतं, पण राजकारणात काहीही होऊ शकतं. गेल्या सहा वर्षात महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. Raj Thackeray पुढच्या काळात कोणता निर्णय घेतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. मनश्री पाठक, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.